नमस्कार, मी सविता. Cooking time मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सात ते आठ दिवस टिकणाऱ्या गाजराच्या वड्या बनवणार आहोत. गाजरवडी बनवताना दुधाचा खव्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे या वड्या बऱ्याच दिवस टिकतात. बनवायला गाजरवडी खूप सोपी आहे. फक्त तीन साहित्यांमध्ये आपण ह्या वड्या बनवून तयार केलेल्या आहेत. आजची Recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कढईमध्ये सगळ्यात अगोदर पोहे खायचे चार चमचे इतकं मी साजूक तूप घेतलेलं आहे. यानंतर इथं मी एक किलो इतकं गाजर घेतलेलं आहे. गाजर स्वच्छ धुवून वरचं साल काढून बारीक चिरून हे गाजर आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला मी वाटीचं सुद्धा प्रमाण सांगते. तर मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं अडीच वाटे इतकं गाजर आपल्याला घ्यायचं आहे. वाटी भरत असताना अगदी हलक्या हाताने मी भरून घेतलेले आहे. अडीच वाटे इतकं आपल्याला गाजर घ्यायचं आहे. तुम्ही कुठलीही वाटी सेट करू शकता. आता सुरुवातीला या तुपामध्ये बारीक वाटून घेतलेलं गाजर अगदी आपल्याला दीड ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. तर आता इथे पहा, गाजर मी छान असं परतवून घेतलं. याने काय होतं, गाजरवडी खाताना उग्र अजिबात लागत नाही. तर ही स्टेप करणं गरजेचं आहे. अडीच वाटे इतकं बारीक वाटून घेतलेलं गाजर होतं, त्यासाठी त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही एक वाटी इतका गूळ घेतला तरीही चालेल. साखर तुम्हाला थोडीशी कमी करायची असेल तर केली तरीही चालेल. तर आता सुरुवातीला साखर यामध्ये छान अशी विरघळेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. साखर व्यवस्थित अशी यामधली विरघळली गेली की आता हे आपल्याला झाकून दीड ते दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला बारीक ठेवायची आहे, नाहीतर मिश्रण खाली लागू शकतं. तर आता इथे पहा, दीड ते दोन मिनिट झालेली आहे. यामधलं गाजर व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. आता यानंतर हे मिश्रण छान कोरडं होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यामधलं साखरेचं पाणी व्यवस्थित आटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, साखरेचं पाणी पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये वेलची पूड घालायची आहे. आता या गाजरवडीला आपण खवा किंवा दुधाचा वापर केलेला नाही, तर यासाठी इथं आज आपण अर्धा वाटी मिल्क पावडर वापरणार आहोत. तर इथं मी डेअरी व्हाईटनरचं मिल्क पावडर घेतलेलं आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर वापरायची आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे आपल्या वडीला छान असं बाइंडिंग येतं. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं घट्ट गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे.
मिश्रण कढई सोडायला लागलं की समजायचं वडीसाठी आपलं मिश्रण तयार झालं. मिश्रण तयार झालं आहे की नाही याच्या आपल्याला दोन खुणा पाहायच्या आहेत. तर इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे पहा, मिश्रण व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. यापैकी थोडंसं मिश्रण आपल्याला बाजूला काढायचं आहे व व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. व थंड झाल्यानंतर याची एक आपल्याला गोळी बनवून पाहायची आहे. हाताला गोळी चिकटली नाही की समजायचं हे मिश्रण आपलं वडीसाठी तयार झालेलं आहे. तर आता इथे पहा, तयार करून घेतलेली गोळी हाताला अजिबात चिकटलेली नाही, म्हणजेच आपलं वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता यानंतर या तयार केलेल्या मिश्रणामध्ये उलथानं किंवा पोहे खायचा चमचा उभा करून पाहायचा आहे. याने सुद्धा समजतं आपलं वडीसाठी मिश्रण तयार झालं आहे की नाही. हे मिश्रण परतण्यासाठी जवळपास मला अडीच ते तीन मिनिटं लागली. मिल्क पावडर घातल्यानंतर खूप जास्त घाई करायची नाही, व्यवस्थित असं हे मिश्रण घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ज्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये तुम्ही हे मिश्रण काढून ठेवणार आहात त्याला व्यवस्थित अगोदर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतल्यानंतर वडीचं मिश्रण यामध्ये घा काढून घ्यायचं आहे. वाटीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का स्पॅच्युला असेल तर त्याने व्यवस्थित असं हे मिश्रण तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. वडीसाठी मिश्रण थापून झालं की आवडीप्रमाणे वरून तुम्हाला ड्रायफ्रूट लावायचे आहेत. ड्रायफ्रूट लावायचे नसतील तर यावरती तुम्ही सुकं खोबरं खिसलेलं लावू शकता. तर इथं मी थोडेसे काजू, बदाम व थोडेसे पिस्त्याचे काप वरून भुरभुरले आहेत. लावलेले ड्रायफ्रूट आपल्याला परत यामध्ये थोडेसे सेट करून घ्यायचे आहेत. आता इथे पहा, हे मिश्रण आपल्याला जवळपास दोन ते अडीच तासांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. इतक्या जाडीची वडी मी तयार केलेली आहे. जर का तुम्हाला खूप जास्त घाई असेल तर हे मिश्रण तुम्ही फ्रीजरला अर्ध्या तासासाठी ठेवू शकता. तर इथे पहा, दोन ते अडीच तास झाल्यानंतर या वड्या मी कट करायला घेतलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित अशी आपली वडी सेट झालेली आहे. मिश्रण व्यवस्थित सेट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही यामध्ये खवा किंवा ओला नारळसुद्धा वापरू शकता. तर आता इथे पहा, वडी काय मस्त अशी तयार झालेली आहे. बनवायला खूप सोप्या आहेत. फक्त तीन साहित्यांमध्ये या वड्या बनवून तयार होतात व Recipe बनवण्यासाठी खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी झटपट या वड्या तयार होतात. फ्रीजरला जर का हे मिश्रण तुम्ही ठेवलं तर अगदी अर्ध्या तासांमध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं सेट होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. तर पाहिलं ना, वड्या बनवायला खूप सोप्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व Recipe शेअरसुद्धा करा. तयार केलेल्या वड्या फ्रीजशिवाय सहा ते सात दिवस आरामशीर टिकतात व फ्रीजमध्ये दहा ते बारा दिवस आरामशीर टिकतात. Recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद.